अरे ओ खुफिया चोर है भाई, चोर है, Rahul Gandhi चोर है। Congress पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। Congress पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। Congress पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। Rahul Gandhi मुर्दाबाद। अरे गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है। अरे गली गली में शोर, गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। Congress पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। Congress पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है। गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है। भारतीय जनता, भारतीय जनता युवा मोर्चाचा एकच चर्चा। Congress पार्टी मुर्दाबाद, Rahul Gandhi मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। गली गली में शोर है, शोर है, Rahul Gandhi चोर है, चोर है भाई, चोर है, Rahul Gandhi चोर है। Congress पार्टी मुर्दाबाद।
Congress विरोधात अमरावतीत भाजपा आक्रमक, पोलीस व भाजप कार्यकर्त्यांत झटापट. नॅशनल हेरॉल्ड घोटाळा प्रकरणी Rahul Gandhi व सोनिया गांधी यांच्यावर कारवाई करा, भाजपाची मागणी. नॅशनल हेरॉल्डच्या घोटाळा प्रकरणी Congress पक्षाच्या विरुद्ध भाजपकडून आंदोलन करण्यात आले. अमरावतीच्या मालटेकडीपासून ते श्यामनगर चौकापर्यंत Rahul Gandhi व काँग्रेसची प्रतिकात्मक रथयात्रा काढत Congress भवनसमोर भाजपा आंदोलन करणार होते. मात्र या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेटिंग करत भाजप कार्यकर्त्यांना अडवलं. यावेळी पोलीस व भाजप कार्यकर्त्यात जोरदार राडा होत झटापट झाली. तर भाजप आंदोलनाला प्रत्युत्तर देण्यासाठी Congress भवनाबाहेर काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोलीस आणि भाजप कार्यकर्ते नेते यांची झटापट झाल्यानंतर पोलिसांनी भाजपचा मोर्चा अडवला. यावेळी भाजपचे पदाधिकारी यांनी Congress व Rahul Gandhi, सोनिया गांधी विरुद्ध घोषणाबाजी केली. दरम्यान पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेत पोलीस व्हॅनमध्ये बसून पोलीस स्टेशनला नेलं. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सचिव बादल कुलकर्णी, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुज मोरे तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
केलेली आहे. जी AJL 1938मध्ये स्थापन झालेली होती, त्या AJL कंपनीला केवळ 50 लाख रुपयामध्ये, ज्याची स्वतःची AJL जी प्रॉपर्टी 2000 कोटीपेक्षा जास्त देशामध्ये आहे, त्याला केवळ आणि केवळ 50 लाख रुपयामध्ये यंग इंडियानी टेक ओव्हर केलेला आहे. या यंग इंडियाचे 76% शेअर्स हे Rahul Gandhi आणि सोनिया गांधी यांच्या नावावर आहे. उर्वरित 24% शेअर्स मोतीलाल वोरा आणि अन्य Congress नेत्यांच्या नावावर आहे. त्यामुळे Congress नेते याच्यामध्ये सरळ सरळ दोषी आहे. या दोषी नेत्यांना, या काँग्रेसच्या दोषी घोटाळेखोरांना लवकरात लवकर या देशातल्या कायद्यानुसार शिक्षा व्हावी अशी मागणी या ठिकाणी आज अनुप मोरेजी, जे युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी अमरावतीमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत.
त्यांना दोषी मानलं गेलेलं आहे आणि हे सगळा घोटाळा एवढा मोठा की 2000 कोटीचा कॉर्पोरेट घोटाळा केल्यानंतर हे Congress पक्षाचे नेते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रभर, भारतभर असा मेसेज देत आहे की आम्ही निर्दोष आहे आणि आमच्यावर ही सूडबुद्धीने कारवाई केली जात आहे. असं खोटारडेपणाचा पक्ष आणि खोटारडे हे नेते हे खोटे कसे आहेत हे सांगण्यासाठी महाराष्ट्रभर युवा मोर्चा आंदोलन करत आहे. त्यांच्या कार्यालयावर जाऊन आम्ही हे दाखवून देत आहोत समाजाला, आपल्या नागरिकांना की Congress पक्षाचे घोटाळेखोर दोन्ही नेते हे कसे चोर आहेत आणि हा जो फेक नेरेटिव्ह Congress पक्षाचे नेते तयार करत आहेत की आमच्यावर सूडबुद्धीने कारवाई केली जाते, याचे पुरावे आज मिळालेले आहेत. त्यामुळे हे कारवाई सूडबुद्धीने नाही तर ही लोकशाही मार्गाने कायद्याने आम्ही कारवाई करत आहोत. हे आज आम्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी, महाराष्ट्र युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, अमरावती युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, आम्ही हे प्रत्येक ठिकाणी जाऊन हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवत आहे.